shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहत आहे News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. चेंडीगेट येथे कत्तलीसाठी चालवलेल्या लहान मोठ्या 27 जनावरांची कोतवाली पोलिसांनी सुटका केली आहे. 1,25,000 जनावरे व 6 लाखांची 2 वाहने असा 7,25,000चा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतलाय. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. इम्रान मोहम्मद शफी शेख, मोहसिन मुसा शेख अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. रविवारी सकाळी 6:30 ते 7च्या दरम्यान चांदणी चौकाजवळ पोलिसांनी ही कारवाई केली आहे. नगर अर्बन बँकेच्या 291 कोटीच्या कर्ज फसवणूक प्रकरणात डॉक्टर निलेश शेळके याला अटक करण्यात आली. कर्ज प्रकरणातील गैरव्यवहार तसेच बँकेच्या शाखा अंतर्गत व्यवहारासाठी वापरल्या जाणारे HOBIT खात्यातून डॉक्टर शेळके यांच्या खात्यात रकमा वर्ग झाल्याचे फॉरेन्सिक ऑडिटमध्ये समोर आलं आहे. त्यामुळे त्याला पुन्हा एकदा अटक करण्यात आली. दरम्यान डॉक्टर शेळके याला यापूर्वी कर्ज फसवणूक प्रकरणात इतरही गुन्ह्यात अटक झाली होती. नगर शहरातील व्यावसायिक इमारतीचे मनपा प्रशासनाचे फायर ऑडिट करण्यात यावे या मागणीचे निवेदन मनसेच्या वतीने मनपा उपायुक्त यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर उपाध्यक्ष किरण प्रशांत रोकडे यांनी दिले. नुकतेच पत्रकार चौकातील एका व्यावसायिक दुकानाला आग लागून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सुदैवाने त्यात कुठलीही जीवितहानी झालेली नाही, परंतु नगर शहरात आतापर्यंत बऱ्याच आगी लागल्याच्या घटना घडत आहेत. या घटना टाळण्यासाठी शहरातील सर्व इमारतींचे फायर ऑडिट होणे आवश्यक आहे. मनपा प्रशासनाकडून व्यावसायिक इमारतींचे फायर ऑडिट होत नाही, त्यामुळे अशा घटना घडत आहे. मनपाने या संदर्भात तर कुठलेही ठोस पावले उचलून प्रतिबंधात्मक उपाय केलेले नाहीत तर महापालिकेत मोठ्या स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असे निवेदनात म्हटलंय. बल्ब बसवण्यासाठी विजेच्या खांबावर चढलेल्या असताना तोल गेल्याने खांबावरून खाली पडून गंभीर जखमी झालेल्या खासगी वायरमनचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. ही घटना नगर तालुक्यातील केतकी निंबोडी गावच्या परिसरात घडली. सुनील रमेश साठे असं मयत तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. नगर शहरातील मनमाड रोडवरील झोपडी कॅन्टीन परिसरात दूध संघाच्या जागेवर बांधलेल्या इमारतीला घेतलेली बांधकाम परवानगी पूर्णपणे बोगस असून ही परवानगी घेताना फेराफेरी करण्यात आली आहे. याबाबत महापालिका प्रशासनाने संबंधित बिल्डरसह आर्किटेक्टवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा आमदार बच्चू कडू यांनी महापालिका आयुक्तांना दिला आहे.
shaharachi khabarbat या बातमीपत्रात इथे थांबते. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.